विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, welcome to SP sir Sahyadri academy. आज लाईव्ह येण्याचं कारण असं आहे, काल परवा आपला कंबाईनचा 2024चा गट ब चा पूर्वपरीक्षेचा निकाल लागला. त्यामध्ये असंख्य असे होतकरू विद्यार्थी आहेत आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये, जे नेहमी पूर्वपरीक्षा पास व्हायचे, पण ह्या वेळेस त्या विद्यार्थ्यांची पूर्वपरीक्षा क्लिअर झालेली नाही आहे. ओके, सो विद्यार्थी बरेच फ्रस्ट्रेशनमध्ये आहेत. मला फोन आले बऱ्याच ठिकाणावरून, सर काय करायचं कळत नाही, शेवटची संधी म्हणून आम्ही याच्याकडे बघत होतो, आता नेमकं काय करायचं. ओके, असे विद्यार्थ्यांच्या बऱ्याच महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत. सो ह्या केसमध्ये ओके, चलो
मला फोन आले बऱ्याच ठिकाणावरून, सर काय करायचं कळत.
की काय करता येईल नेमकं. ओके, अभ्यास करताना आता पूर्वपरीक्षाच फेल झालो आहोत सर, मग आता नंतरच्या टप्प्यामध्ये करायचं काय, 2, 3, 4, 5 वर्षापासून आम्ही तयारी करत आहोत. ओके, नेमकं काय करायचं ते पुढे समजत नाहीये. सो विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की कुठलीही परीक्षा तुमच्या आयुष्याची शेवटची परीक्षा नाहीये. अगेन, कुठलीही परीक्षा तुमच्या आयुष्यातली शेवटची परीक्षा नाहीये. परीक्षा ही एक संधी आहे. ओके, पहिल्याच प्रयत्नात तुम्ही स्पर्धा परीक्षामध्ये पास होणार अशी उदाहरणं आपल्याला खूप कमी प्रमाणात पाहायला मिळतात. ओके, जर समजा त्यांना पहिल्या प्रयत्नात यश मिळत असेल तर तो एक वेगळा प्रोग्राम असू शकतो, असे विद्यार्थी अपवादात्मक असू शकतात. ओके, पण बऱ्यापैकी स्पर्धा परीक्षेची तयारी करताना आपल्याला थोडं सातत्य, धीर ठेवावं लागतं. आणि या सगळ्या प्रवासामध्ये जर कोणत्या अडचणी आल्या, समजा तुम्ही अपयशी झालात ऑलरेडी, तर त्या अपयशाला खचून न जाता तुम्ही पुढचा अभ्यास लगेच सुरू केला पाहिजे. ओके, ठीक आहे, आपण फेल झालो आहोत, आपण आयुष्यामध्ये फेल झालेलो नाही आहोत, हे सगळ्यात महत्त्वाचं. एक परीक्षा नापास झालो, त्या परीक्षेमध्ये आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करताना आपण मनाशी एक चंग बांधलेला असतो की यस, स्पर्धा परीक्षेमध्ये मी इन करतोय. आणि प्रत्येक विद्यार्थ्याचं म्हणणं असं आहे की मी इन करतोय आणि आउट करताना मी प्रशासकीय अधिकारी होऊनच आउट होणार. ओके, म्हणजे या क्षेत्रातून जेव्हा मी आउट होईल किंवा या क्षेत्रातून जेव्हा मी बाहेर पडेल तेव्हा स्पर्धा परीक्षा क्षेत्रातून बाहेर पडताना प्रशासकीय अधिकारी बनूनच मी याच्यातून बाहेर पडतो. हे प्रत्येक मनाची विद्यार्थ्याची, प्रत्येक विद्यार्थ्याची एक आशा असते. ओके, प्रत्येकाची आशा आहे मी यशस्वी झालो पाहिजे, मी प्रशासकीय अधिकारी झालो पाहिजे, हे सर्व आपल्याला प्रत्येकाला वाटतं आणि झालं देखील पाहिजे. पण इकडे येताना आपल्याकडे काही विशिष्ट पदं असतात. राज्य सरकारला जेवढ्या पदांची आवश्यकता असेल तेवढी पदं भरली जाणार आहेत, हे शाश्वत सत्य आहे आणि तेवढीच विद्यार्थी घेतली जातील. तर ह्या केसमध्ये आता आपण याला नावच उल्लेख असा केला, याचा नामोल्लेख की स्पर्धा परीक्षा.
ओके, सो महाराष्ट्रातले विविध क्षेत्रातले, जसं काय MBBS पासून तर शेवटी BA पर्यंत सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये एक स्पर्धा केली जाते आणि ही स्पर्धेमध्ये कोणी ना कोणाचा याच्यात पराभव होणार आहे. पराभव म्हणजे कायमचा पराभव होणार आहे असं मी म्हणत नाहीये, तर काही केसमध्ये आपल्याला याच्यामध्ये पराभव स्वीकारावा लागतो आणि त्या पराभवातून परत आपल्याला ते खेळपट्टीवर खेळायला जावं लागतं आणि त्याच्यातून तुम्हाला जिंकावं लागतं. आता हे जिंकताना तुम्हाला कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता असेल तर सातत्य, ओके, जिद्द, चिकाटी, रेग्युलर रुटीन, जे तुम्ही रेग्युलर रुटीन करताय त्याच्यावर रिव्हिजन. सो या सगळ्या गोष्टींची तुम्ही जोड दिली आणि तरीही तुम्ही अपयशी होतायत तर तुम्हाला परत याच्यामध्ये काहीतरी सुधारणा आणाव्या लागतील. ओके, एखादी पूर्वपरीक्षा तुम्ही नापास झालात, नेहमी तुम्ही पूर्वपरीक्षा पास होत येत आहेत, एखादी पूर्वपरीक्षा तुमची यावेळेस पास नाही झाली तर त्यामध्ये खचून जाऊ नका, येणारा दिवस नक्की तुमचा असेल. क्लिअर आहे? परत उठा, परत कामाला लागा. आणि यस, प्रशासकीय अधिकारी आणि चांगल्या प्रशासकीय अधिकाऱ्याची एक लक्षणं असतात, ती म्हणजे तुम्हाला अपयश जर आलं असेल ना तर लगेच त्याच्यातून बाहेर पडता आलं पाहिजे. उगाच हे करत बसू नका की अरे एक मार्काने नापास झालो, 0.25 ने नापास झालो, 0.50 ने नापास झालो, थोड्याशा वरूनच गेलं. हे एक दिवसापुरता ठीक आहे. ओके, मी स्वतः त्या परिस्थितीतून गेलोय म्हणून शेवटी तेवढं विसरणं एवढं सोपं नाहीये, वर्षानुवर्ष विद्यार्थी बसतात. पण यस, तुम्ही प्रशासकीय अधिकारी होणार आहेत, तुम्हाला बी प्रॅक्टिकल राहावं लागेल. ओके, ठीक आहे, आपण अपयशी झालो आहोत ही 100% खरी गोष्ट आहे, याच्यातून आपण बाहेर पडायला पाहिजे. ओके, आणि कमी कालावधीमध्ये तुम्हाला याच्यातून बाहेर पडता आलं पाहिजे. क्लिअर? MPSC दरवर्षी किंवा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा बॉडी ज्या आहेत, ऑर्गनायझेशन भारतातल्या तसेच महाराष्ट्रातल्या, याच्यामध्ये तुम्हाला वर्षभरामध्ये कितीतरी संधी उपलब्ध असतात. ओके, सो या संधीचं सोनं करण्यासाठी तुमचा जर निकाल गेला असेल तर त्या निकालामधून बाहेर येऊन तुम्ही पटकन योग्य रस्त्यावर, योग्य ट्रॅकवर आले पाहिजेत. जो तुमचा अभ्यास झालाय तो तुमचा अभ्यास झालेलाच आहे, तो अभ्यास तुमच्यापासून कोणी हिरावून घेऊ शकत नाही. पण अजून याच्यावर काय करण्याची आवश्यकता आहे, आपण काय केलं पाहिजे नेमकं? मागच्या परीक्षेमध्ये आपण अपयशी झालोय, कंबाईनच्या 2024च्या पूर्वपरीक्षेचा निकाल लागलाय, त्याच्या अनुषंगाने मी तुमच्याशी संवाद साधतोय. ठीक आहे, मागच्या परीक्षेमध्ये आपल्याला अपयश आलंय, सो ते अपयश आलंय पण आपला अभ्यास केलेला वाया जाणार आहे का? तर नाही. ओके, आणि मग पुढे काय करता येईल आपल्याला, तर येणाऱ्या ज्या परीक्षा आहेत, ओके, त्या परीक्षांसाठी त्या अपयश पचवून त्या अपयशामधून बाहेर येऊन त्या परीक्षेसाठी आपण लगेच कामाला लागणं गरजेचं आहे. जर आपण रडत बसलो तर आपण कधीही स्पर्धा परीक्षा पास होऊ शकत नाही.
ओके, लगेच एस्केप करा, स्किप करा ती गोष्ट. ओके, आणि पुढच्या ज्या परीक्षा आहेत, आता पुढच्या परीक्षेमध्ये तुम्हाला भरपूर संधी आहेत. नगर परिषद, तलाठी असे विविध प्रकार जे आहेत ग्रुप सी मधले, ते देखील MPSC कडे येत आहेत. ओके, झालं असेल, अपयश आलं असेल, याच्यातून बाहेर पडणं आपल्यासाठी सर्वात महत्वाचं असेल. सो पुढच्या टप्प्यामध्ये कोणकोणत्या केसेस आपल्याकडे आहेत किंवा कोणकोणत्या परीक्षा आपल्याकडे असणार, मी आज तुमच्यासाठीच हे घेऊन आलोय की अपयशाने खचून जाऊ नका, उद्याचा दिवस तुमचा असेल. ओके, येईल दिवस तुझ्याही माणसा, तुम्ही माझ्यापेक्षा जास्त इन्स्पिरेशन तुमच्याकडे. ओके, देवाची काळजी आहे तुम्हाला. ओके, होऊ दे जरा उशीर, क्लिअर आहे ते स्टेटमेंट थोडंसं ऐका. आणि ह्या केसमध्ये जर झालं असेल अपयश, परीक्षा आपण नापास झालेलो असाल, परत कामाला लागणं हे सर्वात महत्वाचं असेल. ठीक आहे, सो खचून न जाता परत आपल्याला कामाला लागणं हे सर्वात महत्वाचं असेल. क्लिअर आहे? आता पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला काय काय संधी आहेत, तर मी फक्त कंबाईनच्या बद्दल बोलतोय 2025 बद्दल. त्यासोबतच मी राज्यसेवेच्या ज्या काही संधी तुम्हाला पुढच्या वर्षामध्ये आहेत, आता 2025 मध्ये, त्याच्याबद्दल देखील आपण चर्चा करणार आहोत. ओके, सो कंबाईनच्या परीक्षेमध्ये 2024च्या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी पास झालेत त्या विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि पुनश्च एकदा सांगतो की जे विद्यार्थ्यांचा 0.5 एक मार्काने निकाल आला नाही त्यांनी खचून न जाता परत उठा आणि परत जोमाने तयारीला लागा, कारण आपल्याला एवढ्यावर थांबता येणार नाही, आपल्याला अधिक काहीतरी याच्यामध्ये करावं लागेल. क्लिअर? आपल्याला या रणांगणामध्ये खेळायचं आहे, आपल्याला हे रणांगण सोडून पळून जायचं नाही. ओके, जर रणांगण सोडून तुम्ही पळून जात असाल तर तुमच्यासारखा पळपुटा या क्षेत्रामध्ये कोणी नाही. क्लिअर? कारण आपले आई वडील अतिशय कष्टाने मेहनतीने आपल्याला गावाकडून पैसे पाठवतात. क्लिअर? तुम्ही ज्या ठिकाणी असाल, घरी अभ्यास करत असाल, अभ्यासिकेमध्ये अभ्यास करत असाल, सो त्या केसमध्ये तुम्ही अभ्यास करताय, तुमचे आई वडील प्रचंड अडचणीमध्ये आहेत, पण ते त्यांची अडचण तुम्हाला कधीही सांगत नाहीत. ओके, काही ना काही तुमच्या उदरनिर्वाहासाठी व्याजाने पैसे काढतील. बरेच आपण भाषणामधून ऐकतो, काहीच्या आई वडिलांनी शेती विकली, शेती गहाण ठेवली, दागिने गहाण ठेवले, रिक्षा चालकांची मुलं झाली. सो या केसमध्ये काय होतं की आई वडील कधीही आपल्या अभ्यासामध्ये व्यत्यय नाही आला पाहिजे, त्यासाठी आई वडील नेहमी प्रयत्न करत असतात. सो आपलं देखील एक महत्वाचं काम आहे. अपयशी आपण होतोच, अपयशी ही स्पर्धा परीक्षा, यामध्ये अपयश येणार, पण याच्यातून वाट कशी काढायची, याच्यातून मार्गक्रमण कसं करायचं, सो या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहेत. अपयशी झालोय पण आयुष्यामध्ये अपयशी झालेलो नाहीये. ठीक आहे, पुन्हा उठा, पुन्हा तयारीला लागा आणि येणारी 2025 ची पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा आणि पोस्ट घेऊनच प्रशासकीय अधिकारी होऊनच याच्यातून बाहेर पडणार हा संकल्प मनाशी धरा आणि याच्यातून स्पर्धा परीक्षेमधून यश मिळवा. SP sir Sahyadri अकॅडमीच्या माध्यमातून तुम्हाला जर कुठलीही गोष्ट लागली, स्पर्धा परीक्षा रिलेटेड तुम्ही कधीही मला संपर्क करू शकता. तुम्हाला काही गोष्टी नाही समजल्या तर आपला प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी कायमस्वरूपी आणि तुम्हाला मदत करण्यासाठी अभ्यासासाठी सदैव तत्पर असेल. ओके, सो ज्यांचं झालं त्यांना अभिनंदन, ज्यांचं झालं नाही त्यांचं देखील पुढच्या टप्प्यामध्ये अभिनंदन करण्याची वेळ मला येऊ द्या आणि माझ्या हातून तुमचा सत्कार होऊ द्या. निश्चितच आपल्या प्लॅटफॉर्मवर बोलून मी तुमचा सत्कार करेल आणि तुम्ही स्वतःचा सत्कार करून घ्या. ज्यावेळेस तुम्ही प्रशासकीय अधिकारी होता, सो तुमची स्वतःची पाठ तुम्ही थोपटता, इतरांची पाठ थोपटण्याची आवश्यकता नाही, कारण हे तुम्ही मिळवलेलं असतं. ठीक आहे, जिंकल्यावर अख्खं जग तुमच्या बरोबर असतं. सध्या अपयश आहे, अपयशामध्ये तुम्ही आहात, खचून जाऊ नका, परत आपल्याला उठायचंय, परत पळायचं आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, या सर्व गोष्टी तुम्ही लक्षात घेणार आहात अशी माझी अपेक्षा आहे. ठीक आहे, कुठल्या कुठल्या संधी आहेत तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपल्याकडे आता 28 सप्टेंबर 2025, 28 सप्टेंबर 2025 याच्याबद्दल राज्यसेवेची पूर्व परीक्षा आहे. डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न झालाय हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. सो डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न म्हणजे असं काही अवकाशातला पलीकडचा काही भाग झाला आहे असं तुमच्या मनामध्ये जो न्यूनगंड आहे तो पहिले काढून टाका. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही याच्यामध्ये अडॅप्टेशन करू शकता. असं काही वेगळं आहे का की विद्यापीठाच्या परीक्षा तुम्ही लिहित आलात आतापर्यंत, फक्त याच्यामध्ये फरक काय नेमका की विद्यापीठांच्या परीक्षेमध्ये तुम्हाला उत्तर लिहिण्यासाठी काय मर्यादा नव्हती, आता आपल्याला थोडीशी मर्यादा घालून घ्यावी लागणार आहे. एका चौकटीमध्ये राहून काही मिनिमम पॉइंट्समध्ये आपल्याला ते उत्तर लिहावं लागतं, असं काही वेगळं नाहीये याच्यामध्ये. क्लिअर? सो 28 सप्टेंबरला होणारी पूर्व परीक्षा 2025 ची ती संधी देखील तुमच्यासाठी उपलब्ध आहे. Then तुम्ही ज्या परीक्षेचा आपल्याला निकाल लागलेला आहे तुमचा 2024चा, त्याच्यामध्ये जी जी काही अडचण आहे ती अडचण सोडवण्यासाठी आपल्याकडे 2025 मध्ये संधी उपलब्ध आहे. ओके, जुलैमध्ये जाहिरात येईल, 100% जाहिरात येणार. आयोगाचा अंदाजित वेळापत्रक देखील निश्चित केलंय त्यांनी. ओके, 9 नोव्हेंबर 2025 रोजी 4, 5, 6 महिन्याचा कालखंड आहे हो, लगेच निघून जातात. क्लिअर? यस, लगेचच निघून जातात. आणि परत एक गोष्ट सांगतो, या 6 महिन्यामध्ये समजा तुम्ही 24ची पूर्व परीक्षा नापास झालाय, पुढच्या 6 महिन्यामध्ये तो परत रिव्हिजन करा, परत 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 त्याचं रिव्हिजन करा, निश्चित 2025 मध्ये तुमच्याकडे पोस्ट असेल. ओके, त्यानंतर पूर्व परीक्षेचा निकालाचा महिना फेब्रुवारी 2026 हे तर आहेच. लगेचच combine group B नंतर तुमची कंबाईनची ग्रुप सी ची परीक्षा देखील नोव्हेंबर मध्येच आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे संधी भरपूर असतात, त्या संधीचं सोनं करण्यासाठी आपल्याला जे काही संकट आहेत त्या संकटामधून बाहेर जाणं सर्वात महत्वाचं आहे. ओके, यस. आणि तुमचे जे कोण मित्र जवळचे झालेले असतील त्यांना त्यांच्या मार्गाने जाऊ द्या, तुम्ही तुमच्या मार्गाने जा. ओके, दुसऱ्याच्या यशामध्ये सहभागी होणं ही गोष्ट चांगलीच आहे, पण आपण स्वतःला यशाकडे घेऊन जाणं हे त्याच्यापेक्षा वेगळं आहे. क्लिअर आहे? झालेत झालेत त्यांच्या नादी लागू नका, त्यांचा प्रोग्राम एक वेगळा असेल. क्लिअर? आपला एक प्रोग्राम वेगळा आहे. ठीक आहे ना? जे झालेत ते त्यांच्या मार्गाला, त्यांच्याशी जास्त वेळ न घालवता आपल्याला काय करायचं, पुस्तकांची रिव्हिजन, आपल्याला ह्या ज्या अभ्यास करताना कन्सेप्ट कुठून समजून भेटणार आहेत ते सर्वात महत्वाचं. आणि हा सर्व जो प्रवास आहे या प्रवासामध्ये आपल्याला कोणाची मदत होऊ शकते का हे सगळं महत्वाचं आहे. ओके, सो अभ्यास आपल्यालाच करायचा आहे. याच्यामध्ये जर काही कोणाची मदत लागत असेल किंवा काही कोणाची या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी कोणाची आवश्यकता असेल तर निश्चितच तशा मेंटॉरकडे द्या, मेंटॉरची व्हिजिट करा आणि ज्या ज्या काही तुमच्या संकल्पनांना, ज्या ज्या काही गोष्टी तुम्हाला समजत नसेल त्या गोष्टी समजून घ्या. आणि 2025 ची परीक्षा आपल्याला निश्चितच पास करायची हे लक्षात ठेवा. आणि हो, उद्याचा दिवस खरंच तुमचा असेल. Thank you आणि ऑल the best. आणि पुढच्या वाटचालीसाठी SP sir Sahyadri अकॅडमीकडून पुनश्च तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.